भाजपमधील अनेक मराठा नेते मला फोन करून सांगतात की त्यांना त्रास दिला जात आहे. मुख्यमंत्री devendrafadnavis हे मराठा नेत्यांना संपवण्याच्या तयारीत आहेत. आतापर्यंत मला तीस ते बत्तीस आमदार आणि खासदारांचे फोन आलेत, असा धक्कादायक खुलासा मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी केला आहे. मराठा आरक्षणासाठी पुन्हा एकदा मुंबई येथे एकोणतीस ऑगस्टला आंदोलन छेडण्यात आलंय. या अनुषंगानं जरांगे पाटील हे ठिकठिकाणी जाऊन मराठा समाज बांधवांची भेट घेऊन संवाद साधत आहेत. यात अहिल्यानगर जिल्ह्याच्या दौऱ्यावर आले असता मराठा समाजाचे नेते जरांगे पाटील यांची यांनी आज एक धक्कादायक दावा केलाय. त्यांनी यापूर्वी देखील मुख्यमंत्री फडणवीस यांच्यावर निशाणा साधत आरोप केले. दरम्यान जरांगे पाटील म्हणाले, devendrafadnavis मराठ्यांचे नेते आणि अधिकारी संपवण्याच्या कामाला लागलेत. प्रत्येक मंत्र्यांना फडणवीस यांनी स्वतःचे ओसडी दिलेत. भाजप पक्ष वेगळा होता, पण फडणवीस यांनी पक्षाची दिशा बदलली. सत्तेसाठी त्यांनी नारायण राणे, ajitpawar, राधाकृष्ण विखे पाटील, अशोक चव्हाण यांच्यासारख्या अनेक नेत्यांना पक्षात घेतलं. एवढंच नव्हे तर भाजपमधीलच अनेक नेते संपवण्याचं कामही सुरू केले. सत्तेसाठी आपल्या लोकांना लाथा मारण्याचं काम सुरू आहे आणि माझ्याकडे त्यांची यादी असल्याचा दावा देखील त्यांनी केला आहे. त्यांनी पुढे सांगितले, जालन्यासह सोलापूर आणि नांदेड येथेही अनेक मराठा नेत्यांना त्रास दिला जाते. आमची परिस्थिती बिकट आहे असं सांगणारे नेते दररोज संपर्क साधत आहेत, असा दावाही त्यांनी केला आहे.